तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरीमधील निरूळ या गावात. अतिशय निसर्गसंपन्न असे हे गाव आहे आणि याच गावचं ग्रामदैवत आहे तो म्हणजे येथील देव स्वयंभू सांब. चला तर मग आज आपण ह्या मंदिराला भेट देऊ. मंदिराच्या समोर सुंदर अशी दीपमाळ आहे. आत येताच आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन घडतं. मंदिरातला गाभारा हा सागवानी पद्धतीचा आहे. खांबांवर सुरेख असे कोरीवकाम आणि नक्षीकाम केलेले आपणास दिसते. भोवतालचा प्रदेश अतिशय रमणीय आहे. त्यातल्या त्यात मीही देवाचं दर्शन करून घेतलं. हे गाव बने यांचं आहे, पण बने यांना मुख्य गाभाऱ्यात प्रवेश नाही. विचारणा केली असता हे लिंगायत गुरुवांचं स्थान आहे, त्यामुळे येथे लिंगायत गुरुवच पूजापाठ करतात. मंदिराच्या आवारात पुष्कळ अशी लहान मोठी देवस्थानं आहेत. त्यात नवग्रहाचं देवस्थान हे फार प्राचीन आहे. मंदिराच्या बाजूला मोठी शिळा आहे. ह्या शिळेच्या गुहेत एक देवस्थान आहे, त्याला बोंबाटा म्हणतात. जेव्हा जेव्हा नदीला पूर येतो आणि मंदिराला पाणी लागतं तेव्हा हा देव बोंबाटा मारतो अशी इकडच्या ग्रामस्थांची धारणा आहे. माहिती कशी वाटली नक्की कळवा.